नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी संक्रांतीला वाण काय द्यायचं त्याच्यासाठी एक कॉईन पर्स घेऊन आली आहे. जरा वेगळ्या पद्धतीने मी बनवली आहे, वेगळ्या स्ट्री सायन्स वेगळ्या स्टाईलने बनवली आहे. खूप सुंदर अशी ही कॉईन पर्स आहे आणि खूप पटकन होते. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशी तिरकी चेन मी याला लावली आणि आतमध्ये पण अशी जागा भरपूर आहे. तुम्ही थोडेफार पैसे वगैरे, काही चावी वगैरे घराची ह्याच्यामध्ये ठेवून बाहेर जाताना घेऊन जाऊ शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही पर्स बनवण्यासाठी मी हा पीसचा एक तुकडा घेतलेला आहे. त्याचं माप सांगते तुम्हाला, पंधरा इंच बाय दहा इंच. ठीक आहे. आता ह्याला मी आतमध्ये कॅनव्हास घातले आणि खालच्या बाजूने अस्तर लावून चारी बाजूने मी शिवून घेतलेला आहे. आता हे बरोबर असं मधोमध दुमडायचं आहे, म्हणजे त्याचा मध्य काढायचा आहे. म्हणजे आता दहाच्या मध्ये किती येईल, पाच. मग त्याला आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. असं मार्किंग करून घ्यायचं आणि ते मार्किंग करून झालं की त्या कोपऱ्यापासून खालच्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला ते तिथे एक तुम्ही लाईन मारून घ्या, कारण की आपल्याला तिथे ते कापायचं आहे. हो का, अशी सरळ लाईन मारून घ्यायची, म्हणजे काय होतं आपल्याला कापताना वाकडं तिकडं होणार नाही. आता हे तर आपण ना असं हे कापून घेऊया. आता इथे चैनीचा मी एकच भाग यूज करणार आहे बरं का. आता ते कशी चेन लावते ते पण नीट बघून बघा, व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर चेन कशी लावली ते तुमच्या लक्षात येणार नाही. आता चेनीचा हा एक भाग घे ना, तो घेतलाय, तो अशा पद्धतीने आपल्या उलट्या बाजूने इथे शिवून घ्यायचा आहे. आता शिव शिवल्यानंतर मग परत सरळ बाजूने वरनं दाब शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आतल्या बाजूने नीट व्यवस्थित दिसेल. हो का, आता अशा पद्धतीने मी ही चेन लावून घेतलेली आहे आणि वरनं दाब शिलाईसुद्धा मारलेली आहे. ठीक आहे, खूप सुरेख अशी ही पर्स दिसते आणि बनवायला पण खूप सोपी आहे बरं का. हे का, आतल्या बाजूनी असं छान दिसतं, दोरे दिग निघत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये रनर घालणार आहोत. आता रनर कसा घालायचा ते नीट बघा. आता ही दोन टोकं आहे ना अशी एकमेकांना जुळवायची. हा का, एकच चेन आपण वापरलेली, चेनचा एकच भाग. आता ही दोन टोकं एकमेकांना जुळून ह्याच्यामध्ये आपण रनर घाल घालणार आहोत.
असा रनर घालायचा आहे. हा हे असं शेवटपर्यंत जाईल. आता तुम्ही म्हणताल हे तर असं तिरकं आलं, पण आता हे आपल्याला ना असं उलटं करायचं आहे. बरोबर असे कोना तो चैनीचा बरोबर बाजूला बाहेर काढायचा आहे आणि असा हा चौकोन करून घ्यायचा आहे. का अशी तिरकी चेन येते मग. हं? असं नीट व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि चौकोन करून घ्यायचा आहे ह्याचा. आणि ह्या ज्या दोन उघडे ओपन बाजू आहे ना तिथं आपण शिलाई मारून घेणार आहोत. आणि शिलाई मारून झाल्यावर त्याला पायपिंग पण करून घ्यायची आहे लगेच. आणि पायपिंग नीट व्यवस्थित पायपिंग करून घ्या दोन्ही बाजूला लगेच. आता माझी पायपिंग करून झालेली आहे. हं? का ठीक आहे. आता हे जे खालचे कोपरे आहेत ना तिथं आपण एक एक इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. चैनीच्या बरोबर खालती एक एक इंचावर मार्किंग करायचं आहे. का एक इंच इकडनं आणि एक इंच हित इक हिथून, आणि ते बरोबर आपण चौकोन आखून घेणार आहोत. असे एक एक इंचाचे दोन्ही कोपऱ्याला चौकोन आखून घ्यायचे आहेत आणि ते आपण कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने कापायचे. संक्रांतीला वाण द्यायला हे खूप छान अशी ही पर्स आहे, आपल्या मैत्रिणींना खूप छान आवडेल. आणि घरच्या घरी बनवली असेल तर मग जरा जास्त आनंद होतो. ठीक आहे. आता हे कोपरे कापून झाले की आता हे कोपरे पण नीट व्यवस्थित असे तिरके शिवून घ्यायचेत. असे ह्या पद्धतीने शिवून घेणार आहोत आणि त्याला पायपिंग पण करून घ्यायची, म्हणजे ते पण व्यवस्थित दिसेल. हे बघा आता अशा पद्धतीने माझे हे कोपरे शिवून झालेत आणि मी ह्याला पायपिंग पण केलेलं आहे. ठीक आहे, चला तर मग आता आपण आपली ही पर्स सरळ करूया. खूप सुरेख अशी ही पर्स तयार होते आणि बनवायला पण खूप सोपी आहे. आणि आपण असं संक्रांतीला आपण केलेलं केलेल्या हात आपल्या हाताने काही बनवलेलं वाण दिलं तर खूप आनंद हो होतो आहे ना. हे बघा कशी वाटली, छान आहे ना पर्स. पर्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे मला पण जरासं वाटेल की तुम्हाला आवडली आहे.
हे बघा, असे हे दोन पर्स मी बनवलेले आहेत. कशा वाटल्या? छान आहे ना? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पटकन बनवायला घ्या, म्हणजे संक्रांतीपर्यंत लवकर होतील. धन्यवाद.